नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्रातील एक अतिशय सुंदर थंड हवेचं ठिकाण महाबळेश्वर. निसर्ग, हिरवळ, धुके आणि गार वारा या सगळ्यांचं अप्रतिम मिश्रण म्हणजे महाबळेश्वर. महाबळेश्वर हे महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यात सह्याद्री पर्वतरांगांमध्ये वसलेलं आहे. समुद्रसपाटीपासून सुमारे तेराशे पन्नास मीटर उंचीवर, म्हणूनच इथे हवामान वर्षभर आल्हाददायक असतं. पुण्यापासून साधारण एकशे वीस किलोमीटर आणि मुंबईपासून सुमारे दोनशे साठ किलोमीटर अंतरावर महाबळेश्वर वसलेलं आहे. महाबळेश्वरला भेट देण्यासाठी ऑक्टोबर ते जून हा काळ सर्वात योग्य मानला जातो. हिवाळ्यात थंडगार वातावरण, उन्हाळ्यात सुखद गारवा आणि पावसाळ्यात हिरवीगार डोंगर रांग, धुके आणि वाहते धबधबे हा अनुभव शब्दात मांडणं कठीण आहे. महाबळेश्वरमध्ये पाहण्यासारखी अनेक ठिकाणं आहेत. आर्थर सीट, इथून खोल दऱ्यांचं आणि डोंगरांचं भव्य दृश्य दिसतं. एलिफंट हेड पॉइंट, हत्तीच्या सोंडेसारखा दिसणारा कडा, पर्यटकांचं आवडतं ठिकाण आहे. विल्सन पॉइंट, इथून सूर्योदय पाहण्याचा अनुभव खूप खास असतो. लिंगमळा धबधबा पावसाळ्यात पूर्ण भरलेला असतो आणि पाहणाऱ्याचं मन मोहून टाकतो. महाबळेश्वर हे केवळ पर्यटन स्थळ नाही, तर धार्मिकदृष्ट्याही खूप महत्त्वाचं आहे. येथील महाबळेश्वर मंदिर भगवान शंकरांना अर्पण केलेलं प्राचीन मंदिर आहे. जवळच पंचगंगा मंदिर आहे, जिथे पाच नद्यांचा उगम मानला जातो. महाबळेश्वर जवळच प्रतापगड किल्ला आहे, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा ऐतिहासिक पराक्रम घडला. महाबळेश्वर म्हटलं की सर्वात आधी आठवते स्ट्रॉबेरी. डिसेंबर ते मार्च हा स्ट्रॉबेरीचा हंगाम असतो. ताजी स्ट्रॉबेरी, जॅम, फज, क्रीम आणि मॅप्रो गार्डन हे पर्यटकांसाठी खास आकर्षण आहे. महाबळेश्वरला जाण्यासाठी पुणे किंवा मुंबईहून बस, कार किंवा टॅक्सी सहज उपलब्ध आहे. जवळचं रेल्वे स्टेशन सातारा आहे आणि जवळचं विमानतळ पुणे आहे. इथे बजेट हॉटेल्सपासून लक्झरी रिसॉर्ट्सपर्यंत सर्व प्रकारच्या राहण्याच्या सुविधा उपलब्ध आहेत. मित्रांनो, निसर्गाच्या सान्निध्यात काही शांत क्षण घालवायचे असतील, थंड हवामान आणि सुंदर दृश्य अनुभवायचं असेल, तर महाबळेश्वरला एकदा नक्की भेट द्या. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.